मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर प्रत्येकाला माझी विनंती आहे, एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. तर मित्रांनो आज आपण खूप इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपण डिस्कशन करणार आहोत. आज आपण आता जून मध्ये ह्या महिन्यामध्ये आपल्याला ज्या कंपन्या डिव्हिडंड देणार आहेत त्या कंपन्यांच्या बद्दल आपण आज डिटेलमध्ये आपण आज अभ्यास करणार आहोत. त्याच्यामुळे आजच्या ज्या कंपन्या आपण पाहणार आहोत त्या कंपन्या कुठल्या तारखेला डिव्हिडंड देणार आहेत, किती डिव्हिडंड देणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत, कारण सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात राहणार नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने वही आणि पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला काय होईल, प्रत्येक गोष्टी डिटेलमध्ये लिहून घेता येईल आणि तुम्हाला प्रॉपरली म्हणजे लक्षात येईल की कुठल्या तारखेला आपल्याला डिव्हिडंड मिळणार आहे, कुठल्या तारखेला आपल्याला बोनस मिळणार आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये मित्रांनो हे करता येतील. त्याच्यामुळे प्रत्येकाने पटकन वही पेन नोटपॅड पेन घ्या आणि एकदा रेडी अशी कमेंट करा. नोटपॅड पेन घ्या किंवा वही पेन कागद घ्या एक, आणि सगळ्या डिटेल्स तुम्हाला डेट्स, कारण ह्या तारखा कुठल्या तारखेला कंपनी डिव्हिडंड देणार आहे, किती डिव्हिडंड देणार आहे, किती पर्सेंट त्याची डिव्हिडंड यील्ड आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो डिटेलमध्ये आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आलं लक्षामध्ये? चला, बाकीच्या सगळ्यांचा ओके अशी कमेंट आलेली आहे. मला वाटतं व्हिडिओ उज्ज्वलला मिस्त्री आहे, व्हिडिओ चालू आहे, बऱ्यापैकी सगळ्यांची ओके कमेंट आलेली आहे, म्हणजे लाईव्ह कनेक्ट झालो आहे. यस अशी कमेंट करा एकदा. काही लोकांचे कमेंट येत आहेत की लाईव्ह दिसत नाही. यस दिसते ना एकदा सगळ्यांना? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा यस अशी कमेंट करा. मला वाटतं तुमच्या यांना उज्ज्वला मॅडम काही प्रॉब्लेम असेल तुम्ही एकदा डिसेबल करून परत एकदा चालू करून एकदा व्हिडिओ पहा. चला तर मित्रांनो आपण जी ज्या कंपन्या डिव्हिडंड देणार आहेत आता त्या आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सगळ्यांनी हे डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा बेनिफिट घेता येईल. तर आज आपण टोटल सात कंपन्या पाहणार आहोत की ज्या आता रिसेंट काही दिवसांमध्ये आपल्याला डिव्हिडंड देणार आहेत. अशा सात कंपन्या आपण पाहणार आहोत. आणि डिव्हिडंड बद्दल तुम्हाला ex dividend date, record date, face value, त्याच्यानंतर डिव्हिडंड यील्ड हे काय असतं, ह्या सुद्धा गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्या दिवशी लक्षात घ्या ex dividend date, ex dividend date म्हणजे लक्षात घ्या की एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे काय, की ज्या दिवशी कंपनीने डिव्हिडंडची डेट डिक्लेअर केली त्या तारखेच्या एक दिवस अगोदर तुमच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स पाहिजे.
लक्षामध्ये? आपण एक्स डिव्हिडंड डेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहे. आता एक दिवस अगोदर म्हणजे किती? समजा एक्स डिव्हिडंड डेट जर समजा चोवीस जून आहे तर आपल्या अकाउंटला तेवीस जूनला शेअर्स पाहिजे. बाय आपण तेवीस जूनला एक दिवस अगोदर बाय केले पाहिजे. म्हणजे काय होईल, एक दिवस अगोदर आपण त्याच्या जर बाय केला तर एक्स डिव्हिडंड डेटच्या दिवशी आपल्या अकाउंटला शेअर्स असतात आणि आपण काय करतो, रेकॉर्ड डेट त्याच्या पुढच्या दिवशी असते. रेकॉर्ड डेट काय असते हे सुद्धा आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं एक्स डिव्हिडंड डेट लिहून घ्या. एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे ही अशी तारीख की जिच्या एक दिवस अगोदर आपण शेअर बाय करू शकतो आणि आपण डिव्हिडंडला इलिजिबल होऊ शकतो. लिहून घ्या, ex dividend date. Ex dividend date म्हणजे अशी तारीख जिच्या एक दिवस अगोदर आपण शेअर खरेदी करू शकतो आणि आपल्या अकाउंटला आपण डिव्हिडंडला इलिजिबल होऊ शकतो. लिहिलं? चला एकदा यस अशी कमेंट करा. एक्स डिव्हिडंड डेट लिहिलं का? एकदा यस अशी कमेंट करा. एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे अशी तारीख की जिच्या एक दिवस अगोदर आपण शेअर खरेदी करू शकतो आणि आपण डिव्हिडंड घेण्यासाठी पात्र होऊ शकतो, त्याला म्हणायचं एक्स डिव्हिडंड डेट. आता एक्स डिव्हिडंडच्या डेटच्या दुसऱ्या दिवशी असते रेकॉर्ड डेट. एक्स डिव्हिडंड डेटच्या दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डेला असते काय, रेकॉर्ड डेट. आता रेकॉर्ड डेट म्हणजे लक्षात घ्या, रेकॉर्ड डेट म्हणजे काय ते लिहून घ्या. रेकॉर्ड डेट म्हणजे अशी तारीख ज्या दिवशी कंपनी सगळ्या शेअर होल्डरचं रेकॉर्ड चेक करते आणि त्या दिवशी ज्या ज्या शेअर होल्डरच्या डीमॅट अकाउंटला शेअर्स असतील अशा प्रत्येकाची लिस्ट डिव्हिडंडसाठी हे करते. डिव्हिडंडसाठी कंपनी काय करते, लागू करते. लक्षामध्ये? रेकॉर्ड डेट म्हणजे अशी तारीख ज्या दिवशी कंपनी सर्व शेअर होल्डरचा डेटा चेक करते आणि त्या डेटला जितक्या शेअर होल्डरच्या अकाउंटला डीमॅटला शेअर्स असतील अशा प्रत्येकाला पात्र करते. डिव्हिडंड घेण्यासाठी अशा प्रत्येकाला कंपनी पात्र ठरवते, त्याला म्हणायचं रेकॉर्ड डेट. लक्षामध्ये? एक्स डिव्हिडंड डेटच्या अगोदर एक दिवस शेअर आपण बाय करू शकतो. एक्स डिव्हिडंडच्या दुसऱ्या दिवशी असते रेकॉर्ड डेट. रेकॉर्ड डेटला कंपनी सगळ्या शेअर होल्डरचा रेकॉर्ड चेक करते की कोणाकोणाच्या डीमॅटला शेअर्स जमा आहेत आणि अशा प्रत्येकाला कंपनी काय करते, डिव्हिडंड पे करते. आणि किती दिवसामध्ये पे करते, रेकॉर्ड डेट नंतर कंपनी साधारणतः आठ दिवसामध्ये, एक हप्त्यामध्ये आठ दिवसामध्ये कंपनी काय करते, एक आठवड्यामध्ये आठ दिवसामध्ये कंपनी शेअर होल्डरच्या बँकेमध्ये डिव्हिडंड जमा करते. डायरेक्ट आपण जी जी बँक आपण सेव्हिंग डीमॅट अकाउंट ओपन करताना लिंक करतो ना, त्या बँकेमध्ये डायरेक्ट आपल्या मित्रांनो डिव्हिडंड जमा होतो. ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे डिव्हिडंडच्या आपण ह्या गोष्टी. आता आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे की आपण काय करतो बघा, आपण ज्यावेळेस डिव्हिडंड, तुम्ही ऐकलं असेल की कंपनीने शंभर टक्के डिव्हिडंड दिला, कंपनीने हजार टक्के डिव्हिडंड दिला, बरोबर का नाही? पर्सेंट मध्ये आपल्याला डिव्हिडंड जास्त वाटतो, बरोबर का नाही? कंपनी हजार टक्के, दोन हजार टक्के डिव्हिडंड दिला, दोनशे टक्के डिव्हिडंड दिला, पाचशे टक्के डिव्हिडंड दिला. तर मित्रांनो हे डिव्हिडंड कंपनी कशावरती डिक्लेअर करते पर्सेंटेज मध्ये, तर ही कंपनीच्या फेस व्हॅल्यूवर. म्हणजे ज्यावेळेस कंपनीने शेअर्स लॉन्च केला होता सुरुवातीला, त्यावेळेस जी कंपनीची फेस व्हॅल्यू असते त्या फेस व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये कंपनी डिव्हिडंड डिक्लेअर करते. त्याच्यामुळे आपल्याला तो मोठा वाटतो. आपल्याला वाटतं यार एवढी रुपयांमध्ये एवढा कमी डिव्हिडंड कसा दिला, पर्सेंटेज तर हजार टक्के, पाचशे टक्के, दोनशे टक्के, शंभर टक्के. तर कंपनी जी डिव्हिडंड डिक्लेअर करते ती कशाच्या अमाऊंटच्या पर्सेंटेजमध्ये डिक्लेअर करते, तर ती फेस व्हॅल्यूच्या. फेस व्हॅल्यू कधीची, सुरुवातीला ज्यावेळेस कंपनी लॉन्च झाली त्या फेस व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये कंपनी डिव्हिडंड डिक्लेअर करते. त्याला काय म्हणायचं हे की फेस व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये. आता दुसरा important dividend yield. Dividend yield म्हणजे काय हे लिहून घ्या. डिव्हिडंड यील्ड, डिव्हिडंड यील्ड म्हणजे काय की आत्ताचा जो कंपनीचा रेट आहे त्याच्या किती टक्के डिव्हिडंड दिला त्याला ऍक्च्युअल म्हणायचं डिव्हिडंड यील्ड. आणि आपल्या फायदेशीर काय आहे डिव्हिडंड यील्ड, कारण आता आपण किती पैसे लावलेत, समजा मी एक लाख रुपये लावलेत आणि त्याला मला दोन टक्के डिव्हिडंड यील्ड मिळाला तर मला दोन दोन हजार रुपये मिळाला डिव्हिडंड. आलं लक्षामध्ये? ते ऍक्च्युअल मध्ये आपण जे पैसे लावतो ती शेअरची प्राइस असते सीएमपी. आपण काय पाहायचं डिव्हिडंड यील्ड पर्सेंटेजमध्ये किती टक्के दिला आहे ते आपल्याला उपयोग नाहीये फेस व्हॅल्यूच्या. आपल्याला ऍक्च्युअल पैसे कशाच्या मिळणार आहेत, आपण किती इन्व्हेस्ट केलेत आणि त्याच्या किती मिळणार आहेत आपल्याला, तर ती असते आपल्या मित्रांनो डिव्हिडंड यील्ड. आलं लक्षामध्ये? तर ते सगळ्यात महत्वाचे लिहून घ्या dividend yield. Dividend yield is equal to dividend per share. एका शेअर मागे कंपनीने डिव्हिडंड किती दिला भागिले शेअरची प्राइस, त्याला म्हणायचं डिव्हिडंड यील्ड. डिव्हिडंड यील्डचा फॉर्म्युला व्यवस्थित लिहून घ्या. Dividend yield is equal to dividend per share, dividend per share divided by current market price of that share. लिहून घेतलं, भागिले dividend per share divided by C M P, current market price of that share. Simple. एकदा ओके अशी कमेंट करा. डिव्हिडंड यील्ड व्यवस्थित लिहून घेतलं का? एकदा ओके अशी कमेंट करा, नाही तर मी परत रिपीट करतो. चला, dividend yield is equal to dividend per share divided by current market price. लक्षामध्ये? म्हणजे काय थोडक्यात की बाबा कंपनीच्या शेअरची प्राइस जर शंभर शंभर रुपये आणि कंपनीने जर समजा दीड टक्के डिव्हिडंड यील्ड आहे, म्हणजे शंभर रुपये मागे दीड रुपये आपल्याला डिव्हिडंड मिळाला आपल्या गुंतवणुकी मागे. सिम्पल. लक्षामध्ये? एवढं सिम्पल आहे, म्हणजे एकदम सोपं आहे, असं काही नाही. आणि तुम्हाला काही गोष्टी समजल्या नाही तर आपला व्हिडिओ परत रिपीट पहा. आपले जे व्हिडिओ आहेत मित्रांनो हे तुम्ही रिपीट पाहू शकता, आपल्या युट्यूब चॅनलवरती सेव्ह असतात. नवीन जे लोक आहेत, जे लोक फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा लोकांसाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि मित्रांनो आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण असतं वेगवेगळ्या विषयांवरती. ज्या लोकांना शेअर मार्केटचे क्लासेस करायला, कोर्सेस करायला, पेड प्रोग्राम करायला पॉसिबल होत नाही, अशा लोकांसाठी मित्रांनो आपण हे आठ ते साडेआठचं फ्री ट्रेनिंग मित्रांनो लॉन्च केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपलं हे ट्रेनिंग अटेंड करत असतो. लाखोंमध्ये मित्रांनो जवळपास चार लाख, साडेतीन चार लाख लोक आपल्या ह्या व्हिडिओचा फायदा घेत आहेत. डेली बेसिसवरती मित्रांनो लोक आपला हा व्हिडिओ पाहत असतात आणि मोफत शेअर मार्केटचं रोज रोज वेगवेगळ्या टॉपिकवरती प्रशिक्षण घेत असतात. त्याच्यामुळे नवीन लोकांनी व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, लगेच सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. म्हणजे मी दररोज रात्री सोमवार ते गुरुवार ज्यावेळेस रात्री अर्धा तास मी लाईव्ह येईल आठ ते साडेआठ, त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला माझं नोटिफिकेशन येईल आणि रोज रोज नवीन नवीन टॉपिक वरती आपल्याला एक एक नॉलेज आपलं ज्ञानामध्ये आपलं भर पडेल. आलं लक्षामध्ये? आणि एकदा चॅनल सबस्क्राईब करा आणि पाठीमागचे सगळे व्हिडिओज पहा. जवळपास दीडशे पावणे दोनशे व्हिडिओज मी ऑलरेडी आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. आलं लक्षामध्ये? आणि आपल्या मित्रांना बाकीच्या ह्यांना सुद्धा मित्रांनो आपला हा व्हिडिओ शेअर करत चला. तर आपण काय हे केलं तर आपण पाहिलं डिव्हिडंड यील्ड. आता आपण आज ज्या सात कंपन्या आपण पाहणार आहोत अशा कंपन्या मित्रांनो आपण पाहणार आहोत की ज्यांनी एक टक्क्यांपेक्षा जास्त डिव्हिडंड यील्ड दिलेले आहे, एक टक्क्यांपेक्षा जास्त त्यांची डिव्हिडंड यील्ड आहे. अशा आपण सात कंपन्या मित्रांनो आपण या ठिकाणी आपण स्टडी करणार आहोत. आलं लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो चला सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायची आहे ती म्हणजे, आणि मित्रांनो या ठिकाणी कंपन्यांचं हे करण्या अगोदर, नाव सांगण्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण जे काही या चॅनलवरती डिस्कस करतो हे केवळ एक एज्युकेशन पर्पज साठी आहे. ज्यावेळेस तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची, तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा तुमचा याचा रिस्क ॲपेटाईट प्रमाणे मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा आणि स्टॉप लॉस लावून मार्केटमध्ये मित्रांनो ट्रेडिंग करत चला. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की पहिला स्टॉक की आपण असेंडिंग ऑर्डरमध्ये पाहू, म्हणजे एक ते सात जास्त जो कंपनी जास्त डिव्हिडंड देणार आहे ते आपण लास्टला घेऊ, म्हणजे असेंडिंग ऑर्डरमध्ये आपण त्याला कव्हर करू. सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो टोरेंट पॉवर. सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचं आहे ती म्हणजे
मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा.
Torrent power. तर टोरेंट पॉवर बद्दल मित्रांनो सांगायचं तर पॉवर सेक्टर मधली कंपनी आहे. तुम्हाला तर म्हणजे कंपनीच्या नावावरूनच लक्षात आलं असेल की टोरेंट पॉवर ही कशामधली कंपनी आहे, तर पॉवर सेक्टर मधली कंपनी आहे. सगळ्यात महत्वाचं मिड कॅप कंपनी आहे टोरेंट पॉवर. आता नुकतीच लार्ज कॅप मध्ये ती कंपनीने एंट्री केली आहे, इतक्या दिवस ती मिड कॅप मध्ये होते. तर टोरेंट पॉवर बद्दल मित्रांनो टोरेंट पॉवरने साडेपाच रुपयाचा डिव्हिडंड केलेला आहे. किती? साडेपाच रुपयाचा पर शेअर टोरेंट पॉवरने आपल्याला डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे, साडेपाच रुपये पर शेअर. या लक्षामध्ये म्हणजे एका शेअर मागे किती कंपनी डिव्हिडंड देणार? साडेपाच रुपये. आता कंपनीची शेअरची प्राइस किती चालली आहे? चारशे छत्तीस रुपये. टोरेंट पॉवरची आत्ताची किंमत चालली आहे चारशे छत्तीस रुपये. कंपनीने एका शेअर मागे डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे साडेपाच रुपये. लक्षामध्ये मोठी कंपनी आहे, लार्ज कॅप कंपनी आहे. आता लार्ज कॅप मध्ये एंट्री केलेली आहे, रिटर्न ऑन इक्विटी रेशो चांगला आहे, डेट जवळपास डेट कर्ज खूप कमी आहे कंपनीवरती, प्रॉफिट मार्जिन कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन सव्वीस टक्के, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सगळ्या आणि कंपनी डिव्हिडंड खूप चांगला डिक्लेअर करते दरवर्षी. त्याच्यामुळे मित्रांनो टोरेंट पॉवर ही कंपनी सुद्धा आपल्यासाठी आता डिव्हिडंडची तारीख किती आहे, त्याची ex dividend date, ex dividend date आहे टोरेंट पॉवरचा चोवीस जून. चोवीस जून ही एक्स डिव्हिडंड डेट आहे. आता चोवीस जून एक्स डिव्हिडंड डेट आहे म्हणजे काय की तुम्ही तेवीस जून पर्यंत जरी बाय केला शेअर, तेवीस जून पर्यंत जरी तुम्ही बाय केला शेअर्स तरी तुम्ही शेअरच्या ह्या डिव्हिडंड घेण्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात. लक्षामध्ये तेवीस जूनला तुम्ही बाय करू शकता. चोवीस जून ही एक्स डिव्हिडंड डेट आहे आणि पंचवीस जून ही रेकॉर्ड डेट आहे. पंचवीस जूनला कंपनी रेकॉर्ड चेक करणार, ज्यांच्या ज्यांच्या डिमॅटला शेअर्स असतील अशा प्रत्येकाला तो डिव्हिडंड आठवड्यामध्ये बँकेमध्ये जमा होणार. ओके, एक लक्षात आलं सगळ्यांच्या? एकदा क्लिअर अशी कमेंट करा, एकदा क्लिअर अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा, सगळ्यांच्या क्लिअर अशी कमेंट करा. आता कंपनीचं डिव्हिडंड यील्ड जर आपण पाहिलं पर्सेंटेज मध्ये कॅल्क्युलेट केलं तर एक पॉईंट अठ्ठावीस टक्के one point twenty eight percent कंपनीचा डिव्हिडंड यील्ड आहे आपल्या गुंतवणुकीवर. तर तो एक सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट. आता दुसरा स्टॉक मित्रांनो लिहून घ्या या ठिकाणी. पहिला लिहून घेतला, एकदा यस अशी कमेंट करा, म्हणजे आपण दुसऱ्या स्टॉक वरती जाऊयात. पहिल्याचा डिटेल लिहून घेतले का? साडेपाच रुपये per share dividend, one point twenty eight percent dividend yield आणि एक्स डिव्हिडंड डेट आहे चोवीस जून. तेवीस जून पर्यंत आपण हा शेअर बाय करू शकतो आणि टोरेंट डिव्हिडंड जर आपल्याला अप्लाय इलिजिबल व्हायचं असेल तर. लक्षामध्ये टोरेंट पॉवर, टोरेंट पॉवर ही कंपनी मित्रांनो आपण या ठिकाणी हे केली, स्टडी केली, टोरेंट पॉवर लिमिटेड. आता दुसरी कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची ती म्हणजे टाटा केमिकल्स. तर मित्रांनो टाटा केमिकल्सने सुद्धा डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. जून मध्ये आपल्याला डिव्हिडंड आपल्याला मिळणार आहे टाटा केमिकल्स मध्ये पण. टाटा केमिकल्सने डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे दहा रुपये पर शेअर. टाटा केमिकल्सची आत्ताची लिमिटेडची आत्ताची प्राइस आहे सातशे बारा रुपये. मिड कॅप कंपनी आहे मित्रांनो टाटा केमिकल्स ही मिड कॅप कंपनी आहे आणि सातशे बारा रुपये आता कंपनीची प्राइस चाललेली आहे. सगळ्यात महत्वाचं दहा रुपये पर शेअर कंपनीने डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे आणि त्याची एक्स डिव्हिडंड डेट आहे चोवीस चौदा जून. टाटा केमिकलची एक डिव्हिडंड एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? चौदा जून. चौदा जूनच्या अगोदर म्हणजे तेरा जून पर्यंत जरी तुम्ही शेअर बाय केला टाटा केमिकल्स लिमिटेड म्हणजे तुम्ही डिव्हिडंडसाठी इलिजिबल आहात, तुम्ही डिव्हिडंडसाठी पात्र आहात. आणि मित्रांनो टाटा केमिकलची डिव्हिडंड यील्ड आहे one point forty one percent, एक पॉईंट एक्केचाळीस टक्के ही टाटा केमिकल्सची डिव्हिडंड यील्ड आहे. आलं लक्षामध्ये? लिहून घेतल्या दोन कंपन्या. चला आता आपण तिसऱ्या कंपनीपर्यंत कडे वळूया. एकदा ओके अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा. दुसऱ्या कंपनीचं लिहून झालं का एकदा ओके अशी कमेंट करा आणि जरी काय राहिलं तरी व्हिडिओ परत पहा. आपला व्हिडिओ हा युट्यूब वरती सेव्ह राहतात. आपलं जे सोमवार ते गुरुवारचं ट्रेनिंग असतं ह्या प्रत्येक व्हिडिओ मित्रांनो आपल्या युट्यूब वरती सेव्ह राहतात. लक्षामध्ये? बऱ्याच लोकांनी चला अजून बाकीचे जवळपास साडेसहाशे पावणे सातशे लोक आता व्हिडिओ लाईव्ह पाहतायत आणि फक्त पावणे दोनशे लोकांनी दीडशे पावणे दोनशे लोकांनी लाईक केलेला आहे. प्रत्येक मराठी बांधवाला माझी विनंती आहे, जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत अशा प्रत्येकाने chat box comment box close करा आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, एकदा लाईक बटन वरती क्लिक करा आणि नवीन लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण नंतर विसरून जातो.
आता मित्रांनो, तिसरा स्टॉक आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचा आहे. तर तिसरा स्टॉक म्हणजे Nippon India Asset Management Company. Nippon India Asset Manage Management Company. आता निपॉन इंडिया हे काय? Nippon Life India Asset Management Company, तर ही एक म्युच्युअल फंड कंपनी आहे मित्रांनो. Nippon Life India Asset Management Limited. कंपनीचं नाव व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे तुमच्या मित्रांनो लक्षात येईल. कंपनीचं नाव आहे Nippon Life India Asset Management Limited. लक्षामध्ये? आता निपॉन इंडियाची आत्ताची प्राइस चाललेली आहे मित्रांनो तीनशे बहात्तर रुपये. आत्ताची प्राइस किती चालली आहे निपॉन निपॉन इंडियाची? Nippon Life India Asset Management Company ही म्युच्युअल फंड कंपनी आहे. लक्षामध्ये? निपॉन लाईफ इंडिया आपण म्हणतोय शॉर्ट फॉर्म मध्ये. ही म्युच्युअल फंड कंपनी आहे. म्युच्युअल फंडचं ईओ म्युच्युअल फंडचे ऍसेट्स ही कंपनी ईटीएफ्स मध्ये याच्यामध्ये कंपनी मॅनेज हे करते. लक्षामध्ये? तर pension fund, alternative fund, offshore fund अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये कंपनी म्युच्युअल फंडच्या सेक्टरमध्ये कंपनी काम करते. लार्ज कॅप कंपनी आहे. आणि मित्रांनो, निपॉन इंडियाने पाच रुपये पर शेअर डिव्हिडंड दिलेला आहे. पाच रुपये पर शेअर निपॉन इंडियाने आपल्याला डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के त्याचा डिव्हिडंड यील्ड आहे. डिव्हिडंड यील्ड किती आहे त्याची? एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के. आणि सगळ्यात महत्वाचं आहे जे एक्स डिव्हिडंड डेट, निपॉन इंडियाची एक्स डिव्हिडंड डेट आहे दहा जून. म्हणजे नऊ जून पर्यंत तुम्ही Nippon Life India Asset Management Limited या कंपनीचे शेअर्स घेतले तरी तुम्हाला पर शेअर पाच रुपये डिव्हिडंड मित्रांनो तुम्हाला ऍप्लिकेबल आहे. लक्षामध्ये? तर आपण तीन हे टोटल आपण आता तीन कंपन्या पाहिल्या. पहिली कंपनी पाहिली आपण मित्रांनो टोरेंट पॉवर, त्याच्यानंतर आपण दुसरी कंपनी पाहिली टाटा केमिकल्स, तिसरी कंपनी या ठिकाणी पाहिली आपण निपॉन लाईफ इंडिया. त्याच्यानंतर आता चौथी कंपनी मित्रांनो आपल्याला इथं स्टडी करायची आहे, तर ती चौथी कंपनी आहे Supreme Supreme Petrochemical Limited. Supreme Petrochemical Limited ही पॉलिमर्स आणि ह्याच्यामध्ये पॉलिमर्स आणि ह्याच्यामधली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, पेट्रोकेमिकल्स आणि पॉलिमर्स. लक्षामध्ये? सिंथेटिक पॉलिमर्स मधली ही कंपनी आहे. सातशे चौऱ्याहत्तर रुपये कंपनीचा रेट आहे. सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेड, कंपनीचं नाव व्यवस्थित लिहून घ्या, सुप्रीम पेट्रोकेम लिमिटेड. लक्षामध्ये? तर सातशे चौऱ्याहत्तर रुपये सुप्रीम पेट्रोकेमचा रेट आहे. आणि कंपनीने पर शेअर डिव्हिडंड किती देणार आहे कंपनी? साडेबारा रुपये. पर शेअर डिव्हिडंड किती देणार आहे कंपनी? साडेबारा रुपये पर शेअर कंपनी डिव्हिडंड देणार आहे. म्हणजे किती? एक पॉईंट सदुसष्ट टक्के डिव्हिडंड यील्ड. आपण जे गुंतवणूक करणार त्याच्या one point sixty seven percent आपल्याला डिव्हिडंड यील्ड मिळणार आहे. आणि सुप्रीम पेट्रोकेमची ही आहे एक्स डिव्हिडंड डेट आहे पंचवीस जून.
पंचवीस जून ही सुप्रीमची सुप्रीम पेट्रोकेमची काय आहे, एक्स डिव्हिडंड डेट आहे. व्यवस्थित सगळे मुद्दे मित्रांनो नोट डाऊन करून घ्या, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तुम्हाला डिव्हिडंड मिळणाऱ्या कंपन्यांचं कसं असतं, एक्स डिव्हिडंड काय असते, रेकॉर्ड डेट काय असते, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये शिकत आहोत आणि डिटेलमध्ये आपण ह्या गोष्टीचा अभ्यास करत आहोत. चला, चार कंपन्या लिहिल्या, एकदा यस अशी कमेंट करा. आपण पाचव्या कंपनीकडे वळूयात. प्रत्येकाने आणि मित्रांनो कमेंट करत चला. मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून गप्पा मारतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्या चर्चा करताय. हे आपलं टू वे कम्युनिकेशन आहे, आपण एकमेकांशी बोलत चर्चा करत शिकतोय. तुमच्या कमेंट वाचून माझ्याही लक्षात येतं की तुम्हाला चांगल्या गोष्टी समजतायत मी जे सांगतोय, आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगण्याचा मित्रांनो मी प्रयत्न करतोय, बरोबर का नाही? एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी जे सांगतोय व्यवस्थित समजत असेल तर प्रत्येकाची एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट बॉक्समध्ये चॅट बॉक्समध्ये मला कमेंट आली पाहिजे. मित्रांनो पाचवी कंपनी या ठिकाणी आहे, टाटा ग्रुपची कंपनी आहे Tata steel, Tata steel limited. Tata स्टीलने मित्रांनो पंचवीस रुपये पर शेअर डिव्हिडंड डिक्लेअर केलाय. किती? पंचवीस रुपये पर शेअर टाटा स्टील लिमिटेड. अकराशे चोवीस रुपये आता टाटा स्टील लिमिटेडची करंट प्राइस आहे. कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी रेशो देखील खूप चांगला आहे टाटा स्टीलचा. आणि सतरा जून टाटाची टाटा स्टीलची किती हे आहे एक्स डिव्हिडंड डेट, तर सतरा जून ही टाटा स्टीलची एक्स डिव्हिडंड डेट आहे. लिहून घ्या सगळ्यांनी, सतरा जून म्हणजे आपण किती, सोळा जूनला जरी आपण शेअर बाय केला तरी आपण डिव्हिडंडसाठी ऍप्लिकेबल आहोत सोळा जूनच्या अगोदर. मग तुम्ही आज घ्या उद्या घ्या, सोळा जूनच्या अगोदर आपल्याला काय करायला लागेल, हे पंधरा जून पर्यंत, पंधरा जून पर्यंत सॉरी सोळा सतरा जून आहे म्हणजे आपण सोळा जून पर्यंत आपण शेअर आपण कधीही टाटा ह्याचा टाटा स्टील आपण बाय करू शकतो. हा लक्षामध्ये. तर आणि टाटा स्टीलची डिव्हिडंड यील्ड पर्सेंटेज लिहून घ्या मित्रांनो. टाटा स्टीलचं डिव्हिडंड यील्ड पर्सेंटेज आहे दोन पॉईंट सव्वीस टक्के, दोन पॉईंट सव्वीस टक्के ही टाटा स्टीलची डिव्हिडंड यील्ड आहे. डिव्हिडंड यील्ड काय असतं, आपण जेवढे पैसे लावतो त्याच्या किती टक्के आपल्याला डिव्हिडंड मिळतो हे आपल्यासाठी हे करायचं आहे. आता फक्त डिव्हिडंडसाठी शेअर घ्यायचे का, तर काही लोक फक्त डिव्हिडंडसाठी सुद्धा शेअर घेतात किंवा काही लोक लॉंग टर्मसाठी ठेवतात, म्हणजे डिव्हिडंडसाठी पण घेतात, दरवर्षी कंपन्या डिव्हिडंड पण देतात आणि रेट वाढल्यानंतर त्याचाही फायदा होतो. दोन्ही गोष्टी मित्रांनो आपल्यासाठी आहेत, म्हणजे आपल्याला जसं हे करायचंय त्या पद्धतीने आपण हे करू शकतो. पाच कंपन्या आपण पाहिल्या, एकदा प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये तुम्ही घेतलेल्या कंपन्या लिहून घ्या. एकदा पाच प्रत्येकाने कुठल्या कुठल्या कंपन्या पाहिल्या आपण चॅटबॉक्समध्ये एकदा मला कमेंट करून सांगा. टोरेंट पॉवर पाहिले आपण, टाटा केमिकल्स पाहिले आपण, निपॉन लाईफ पाहिले आपण, त्याच्यानंतर सुप्रीम पेट्रोकेम पाहिले आपण आणि टाटा स्टील. अशा मित्रांनो आपण पाच कंपन्यांचा या ठिकाणी स्टडी केलेला आहे. आता आपण नेक्स्ट कंपन्यांकडे मित्रांनो जाऊया. आता मित्रांनो सहावी कंपनी आहे तर ती म्हणजे टाटा ग्रुपचीच कंपनी आहे, टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन.
Tata Tata investment corporation limited non banking finance company आहे, म्हणजे बँकिंगचे ऑपरेशन सोडून फायनान्स करते. वेगवेगळ्या सगळ्या कॅटेगरीजला मित्रांनो ही कंपनी कर्ज पुरवते, फायनान्स करण्याचं काम करते. Tata investment corporation limited small cap company आहे. सगळ्यात महत्वाचं, कंपनी खूप ग्रो करेल पुढे भविष्यामध्ये. एक एक हजार रुपये आता कंपनीचा रेट आहे टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशन लिमिटेड. चोवीस रुपये पर शेअर, चोवीस रुपये एका शेअर मागे मित्रांनो टाटा इन्व्हेस्टमेंट कॉर्पोरेशनने डिव्हिडंड किती दिलेला आहे? चोवीस रुपये पर शेअर. कंपनीची एक्स डिव्हिडंड डेट आहे सोळा जून. व्यवस्थित लिहून घ्या, कंपनीची एक्स डिव्हिडंड डेट किती आहे? सोळा जून. आणि कंपनीची डिव्हिडंड यील्ड पर्सेंटेज जर पाहिलं आपण तर दोन पॉईंट सत्तावीस टक्के ही कंपनीची डिव्हिडंड यील्ड आहे. किती टक्के? दोन पॉईंट सत्तावीस टक्के. लक्षामध्ये? तर ही अशा पद्धतीने मित्रांनो आपण सहा कंपन्यांचा या ठिकाणी स्टडी केलेला आहे. आता आपण सातव्या कंपनीकडे वळणार आहोत. सगळ्या एकदा लिहून घेतलं ना सगळ्यांनी? नोटपॅड पेन आहे सगळ्यांकडे, व्यवस्थित लिहून घेताय ना? एकदा यस अशी प्रत्येकाने चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. आणि जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, अशा लोकांनी आज रात्रीचा आपला सेमिनार पहा. आज रात्री आपल्या युट्यूब चॅनलवरती नऊ ते साडेदहा शेअर मार्केटचं सेमिनार आहे फ्री. दीड तासांचं शेअर मार्केटची बेसिक नॉलेज तुम्हाला आजच्या सेमिनारमध्ये मिळेल. ज्या लोकांनी आपलं सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा लोकांनी आज रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार अटेंड करा आणि विथ फॅमिली, फॅमिली मेंबर सोबत अटेंड करा आणि बाकीच्या मित्रांना, नातेवाईकांना देखील आज रात्रीच्या नऊ ते साडेदहाच्या सेमिनारची लिंक पाठवा. त्यांना सांगा भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती आज रात्री नऊ ते साडेदहा शेअर मार्केटचं सेमिनार आहे. त्याची लिंक ऑलरेडी मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. ती लिंक गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला आजच्या सेमिनारचा बेनिफिट घेता येईल. सातवी कंपनी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे. सगळ्यात जास्त डिव्हिडंड दिलेला आहे ह्या कंपनीने, ती म्हणजे बीपीसीएल. गव्हर्नमेंट कंपनी आहे मित्रांनो BPCL, Bharat petroleum corporation limited. बरोबर का नाही? भारत पेट्रोलियमला आपण पेट्रोल भरतो का नाही प्रत्येक जण? Bharat petroleum corporation limited government company आहे मित्रांनो बीपीसीएल. चारशे पंच्याहत्तर कंपनीचा रेट चाललेला आहे, पण कंपनीने डिव्हिडंड दिलेला आहे अठ्ठावन्न रुपये पर शेअर. हॅलो मित्रांनो, विचार करा किती, अठ्ठावन्न रुपये per share. Return on equity ratio सत्तावीस टक्के भारत पेट्रोलियमचा. पॉवरफुल कंपनी आहे मित्रांनो भारत पेट्रोलियम, लक्षामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन देखील खूप चांगलं आहे. आणि आता जर पाहिलं तर डिव्हिडंड यील्ड पर्सेंटेज पाहिलं तर साडेबारा टक्के, बारा पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे मित्रांनो. किती? बारा पॉईंट अठ्ठावीस टक्के, म्हणजे बारा पॉईंट अठ्ठावीस टक्के हा खूप मोठं हे झालं, बारा पॉईंट अठ्ठावीस टक्क्याचा डिव्हिडंड यील्ड लक्षामध्ये. म्हणजे बँकेमध्ये व्याज मिळते आपल्याला पाच टक्के, इथं साडेबारा टक्के नुसतं डिव्हिडंड देते कंपनी. रेट वाढेल तो गोष्ट वेगळी. तर भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड अठ्ठावन्न रुपये पर शेअर. आता ह्याची एक्स डिव्हिडंड डेट मित्रांनो अजून डिक्लेअर झालेली नाहीये भारत पेट्रोलियमची, अॅन्युअल जनरल मीटिंग झाल्यानंतर एक साधारणतः कंपनी डिक्लेअर करेल एजीएम मध्ये. फक्त एक महिनाभरामध्ये ह्याचाही डिव्हिडंड कंपनीने ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे, फक्त त्याची एक्स डिव्हिडंड डेट कंपनीने अजून डिक्लेअर केलेली नाहीये. लक्षामध्ये ती देखील काही याच्यामध्ये डिक्लेअर होईल. तर ही सगळ्यात महत्वाचे मित्रांनो आपल्यासाठी सात कंपन्या आहेत की ज्या लवकरच आपल्याला डिव्हिडंड पे करणार आहेत आणि एक्स डिव्हिडंडच्या एक दिवस अगोदर जरी आपण शेअर बाय केला तरी आपण डिव्हिडंडसाठी ऍप्लिकेबल होतो. तुम्हाला जर फक्त डिव्हिडंडसाठी कंपन्यांचे शेअर्स बाय करायचे असतील तुम्ही तसंही करू शकता किंवा लॉंग टर्मसाठी सुद्धा तुम्ही ह्या कंपन्यांचे शेअर्स मित्रांनो बाय करून ठेवू शकता. तुम्हाला ह्या सात कंपन्यांपैकी कुठली कंपनी सगळ्यात चांगली वाटली डिव्हिडंड द्यायला किंवा तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी इंटरेस्टेड आहात, एकदा तुमची हे तुमचं मत काय आहे ते देखील मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या कंपन्यांचे शेअर्स तुम्ही बाय करून ठेवलेले आहेत लॉंग टर्मसाठी, तर तुमच्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या कंपन्या देखील मित्रांनो मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपण रोज रोज नवीन नवीन टॉपिक वरती शिकत असतो. ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, स्टेप बाय स्टेप पहिली दुसरी तिसरी चौथी असं प्रोफेशनली जर शिकायचं असेल तर ज्या लोकांना शक्य आहे अशा लोकांनी आपला मास्टर कोर्स आहे शेअर मार्केटचा, Master in Trading and Investment नावाचा शेअर मार्केटचा आपला कोर्स आहे, तर त्या कोर्स बद्दल तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. कोर्स बद्दल ज्या लोकांना इंटरेस्टेड आहे अशा लोकांनी एकदा मला एम ई मी अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि अशा लोकांनी काय करा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबरची लिंक आहे क्लासेसची माहिती घेण्यासाठी, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबरची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा, म्हणजे तुम्हाला क्लासेस बद्दल मेंबरला शेअर करा. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो, तुम्ही तुम हे व्हिडिओ बंद करू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅट बॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि व्हिडिओ बंद करायच्या अगोदर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाकायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला भारतीय शेअर मार्केट सोबत माझ्यासोबत मित्रांनो जोडलं जाता येईल. Thank you very much, all the best.